नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ब्राह्मणी पद्धतीचं आमसूल गुळाचं वरण ही रेसिपी बघणार आहोत. आता या ठिकाणी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघा. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 आमसूल घेतलेले आहे आणि एक छोटा चमचा भरून गूळ घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ही डाळ आता स्वच्छ धुवून कुकरला लावून घ्यायची आहे. आता ही डाळ आपण कुकरमध्ये टाकून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत. आता ही डाळ आपण धुवून घेऊया 2-3 पाण्याने. आता याच्यात पाणी टाकून घेऊ आणि ही डाळ अगदी स्वच्छ हाताने चोळून चोळून धुवून घ्यायची आहे. आणि ते यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि अगदी चिमूटभर हिंग टाकायचं आहे आपल्याला. आता हळद आणि हिंग टाकून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आता थोडा हिंग टाकलेला आहे आणि आता आपण ही कुकरला झाकण लावून आपण 4 शिट्ट्या करून घेऊया. आणि आता हे जे आमसूल आहेत हे आमसुलामध्ये आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे. आता आपले डाळ शिजती तोपर्यंत आपल्याला आमसूल भिजत ठेवायचे आहेत. आता आपण हे आमसूल भिजत ठेवूया. त्याच्यामध्ये आम्ही आमसूल बुडतीन एवढं पाणी टाकलेलं आहे. आणि आता हे आमसूल बाजूला ठेवूया आणि दुसरी तयारी करून घेऊ. आता आपल्याला यामध्ये लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर वापरायची आहे. हे फोडणीसाठी आपल्याला वापरायचं आहे. आणि तुम्हाला जर देवाला नैवेद्य दाखवायचा असेल तर यामध्ये लसूण आपल्याला वापरता येत नसतो. लसूण न वापरता आपण देवाला नैवेद्य दाखवायचा असेल तर वरण करायचं. आता आपलं आमसूल पण भिजलेलं आहे. आता हे आमसूल आपल्याला व्यवस्थित चोळून त्याचं फक्त घट्टसर असं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते आमसूल काढून टाकायचे आहेत. आणि आता हे पाणी गाळून घ्यायची काही गरज नाही, कारण हे पाणी त्याच्यामध्ये आमसूलचं सर्व अर्क उतरलेलं आहे, आमसूल सर्व निघून गेलेले आहेत. आता हे पाणी आपलं आमसुलाचं तयार झालेलं आहे. आणि आता आपलं वरण पण शिजलं आहे. आता हे वरण आपण गोठून घेऊया, चमच्याने गोठून घेऊया, म्हणजे सर्व वरण सारखं करून घ्यायचं आहे चमच्याने, जेणेकरून पूर्ण डाळ त्यामध्ये मिक्स झाली पाहिजे असं. तर बघा आता हे वरण आपलं सारखं झालेलं आहे. आता आपण एक पळीभर तेल टाकून घेऊया. तर गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. आणि आता आपण फोडणी करून घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतली थोडेसे जिरे टाकूया आपण अर्धा चमचा. आणि आता लसूण टाकूया आपण, कारण लसूण घातलेलं वरण हे देवाला नैवेद्याला चालत नाही, त्याच्यामुळं नैवेद्यासाठी असेल तर लसूण स्किप करायचा. आता लसूण आणि मिरची आपण व्यवस्थित आता परतून घेऊया फोडणीमध्ये.
आणि आता लसूण मिरची आपली परतून होत आलेली आहे. आता यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. आता कढीपत्ता आपल्याला तोडून त्याचे 2 तुकडे करून टाकायचे, त्यामुळं वास खूप सुंदर लागतो वरणाला कढीपत्त्याचा. आणि आता हळद टाकली आहे आपण अर्धा चमचा. आणि आपण जो कोळ केलेला होता तो कोळ त्यामध्ये आमसुलाचा कोळ फोडणीमध्ये टाकायचा आहे आपल्याला. आमसुलाचा कोळ आपण फोडणीत टाकलेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये वरण टाकून घेऊया. आता व्यवस्थित आता वरण आपण हलवून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे, थोडंसं घट्टसर होतं म्हणून कुकर धुवून त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला टाकला आहे 1 चमचा. आता तुम्ही जो मसाला वापरता तो त्या वरणामध्ये आपण वापरायचा आहे. कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर. आता यामध्ये आता गूळ टाकून घेऊया आपण. तर चमचाभर गूळ त्यामध्ये टाकलेला आहे. आणि आता पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घेऊया सर्व. आता मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर वरण आता चांगलं आपल्याला उकळू द्यायचं आहे. आता ह्या वरणाला चांगली एक उकळी काढू द्यायची आहे आपल्याला. आता आपलं वरण उकळत आलेलं आहे बघा. आता हे वरण छान उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण आता कोथिंबीर सर्वात शेवटी टाकायची, त्यामुळे त्याचा हिरवा कलर तसाच राहतो आणि सुगंधही छान लागतो कोथिंबीरीचा. आता आपण कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपलं वरण तयार झालेलं आहे. आता हे वरण आपण सर्विंग बाउलमध्ये सर्व करून, तर बघा आता हे आपलं ब्राह्मणी पद्धतीचं आमसूल गुळाचं वरण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला मैत्रिणींना तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा करून बघा नक्की हे वरण. धन्यवाद.